जर तुम्हाला चांगला मेंटॉर मिळाली आणि स्पर्धा परीक्षेची दिशा मिळाली तर तुम्हाला कोणत्याही क्लासची आवश्यकता नाही, कुणाच्या तुम्हाला सपोर्टची गरज नाही. तुम्हाला फक्त डायरेक्शन मिळाली पाहिजे, प्रॉपर बुक लिस्ट मिळाली पाहिजे. आणि आता सर आपण रिझल्टमध्ये बघताना दिसतोय की अगोदरचा रिझल्ट सत्तर टक्केपेक्षा जास्त पुण्यातील असायचा, पण तोच रिझल्ट आता सत्तर टक्के आउट ऑफ पुणे आहे.
बरोबर.
घरी बसून मुलं रिझल्ट काढताना दिसत आहे, कारण सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेत. मुलांना यूट्यूबमधून लिस्ट दिसते कोणती बुक वाचायची किंवा वेगवेगळे गायडन्स मिळतात. ज्यांना क्लास करायचे त्यांना ऑनलाईनच्याही खूप चांगल्या आणि काही क्लासेस खूप चांगलं पण आहेत, अनेक संधी आहेत त्या. त्यामुळे पुण्यातच गेलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे असं काही नाही. माझे अनेक मित्र आहेत आता की आम्ही ज्यावेळेस नागपूरला वनामध्ये ट्रेनिंगला होतो त्यावेळेस बघितलं सर, आमच्या बॅचमध्ये माझ्या माहितीनुसार एक तीस टक्केपेक्षा कमी मुलं होती की ज्यांनी पुण्यात अभ्यास केला.
बरं.
सत्तर टक्के मुलं आउट ऑफ पुणे अभ्यास करणारे होते. ते आता आपल्याला बदल होताना दिसतंय. पुण्यात पण असं काही नाही, पुण्यात पण अभ्यासिका आहेत, चांगले मेंटर आहेत, तुम्हाला सिनियर ऑफिसर भेटतात, परंतु त्याचा तुम्हाला फायदा करून घेता आला पाहिजे.